माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना दीपावलीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो बघाच वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार सोमवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज अश्विन शुक्ल चतुर्दशी. बघा या चतुर्दशीला आपण नरक चतुर्दशी असे म्हणतो, कारण याच दिवशी भगवान कृष्णांनी नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि त्याचा नाश केला होता, म्हणून या चतुर्दशीला नरक चतुर्दशी असे म्हटले जाते. हा जो दिवस आहे हा छोटी दीपावली म्हणून साजरा केला जातो. वाईटाचा नाश किंवा संकट, क्लेश, कलह, दुःख, ज्या काही इडापिडा बाधा आपल्या आयुष्यात आहेत, जी काही निगेटिव्हिटी आपल्या आयुष्यात आहे किंवा जी काही नकारात्मक शक्ती आपल्याला त्रास देत आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा विनाश करण्यासाठी हा नरक चतुर्दशीचा दिवस बघा अत्यंत प्रभावी मानला जातो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच नरक चतुर्दशीला करावायचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. आज दिवसभर तुम्हाला खूप काही नाही जमलं किंवा इच्छा असूनही काहीच नाही करता आलं तरीही चालेल, फक्त आज संध्याकाळी किंवा रात्री तुम्हाला ही एक वस्तू तुमच्या घराच्या बाहेर काढायची आहे. ही एक वस्तू तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर फेकायची आहे. जर तुमच्या घरात खूप निगेटिव्हिटी असेल, तुमच्या घरात खूप आजारपण असेल, तुमच्या घराला सतत कुणाची तरी नजर लागत असेल, घरात पैसा टिकत नसेल, घरात सतत वाद होत असतील, तर लक्षात ठेवा हा उपाय तुमच्या आयुष्याचं सोनं करेल. ही एक वस्तू आज नरक चतुर्दशीला घराच्या बाहेर काढल्याने तुमच्या घरात पैसा टिकेल, घरात लक्ष्मी प्रसन्न राहील, घराकडे पैसा येईल, अडलेली कामं मार्गी लागतील, घरात सकारात्मकता राहील. तुमच्या घरामध्ये जी काही बाधा आहे, जी काही कुणाची नजर लागत आहे, तर ती नजर बाधा बाधा सगळं काही अगदी नष्ट होईल. आता मी तुम्हाला दोन उपाय सांगते, दोघांपैकी कुठलाही एक उपाय करू शकता किंवा शक्य असेल तर तुम्ही दोघांपैकी दोनही उपाय करू शकता. मग आपल्याला काय करायचं आहे, आज संध्याकाळी पाचच्या पुढे रात्री बाराच्या कुठल्याही वेळात हा पहिला उपाय. आपल्याला एक काळ्या रंगाचं कापड घ्यायचं, एक काळ्या रंगाचं कापड घ्यायचं आणि त्या कापडामध्ये एक मूठभर काळे तीळ घालायचे. काळ्या रंगाचे जे तीळ असतात प्रत्येकाच्या घरामध्ये असतात, नसतील तर बाजारातून किंवा दुकानातून विकत घ्या आणि मूठभर तीळ त्या काळ्या रंगाच्या कापडावर ठेवा. तिळांच्या वरती तुम्हाला पाच मिठाचे खडे किंवा पाच चिमूटभर मीठ घालायचं आहे. त्या मिठाच्या वरती तुम्हाला पाच अख्खे काळे मिरी ठेवायचे आहेत. बघा अख्खे काळे मिरी जे असतात हे पाच काळे मिरी ठेवायचे आहेत. तीनही गोष्टी काळ्या रंगाच्या कापडात घट्ट बांधायच्या आहेत. आता काळी तयार केलेली ही जी पोटली आहे ती आपल्या उजव्या हातात घ्यायची आहे. घरातल्या प्रत्येक कोपऱ्याला ती स्पर्श करायची आहे. उत्तर, पूर्व, पश्चिम, दक्षिण चारही दिशांना, चारही कोपऱ्यांना ही पोटली स्पर्श करायची. आपल्या घराचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्या मुख्य प्रवेशद्वारावरून सात वेळा ही पोटली उतरवायची. वरपासून खालपर्यंत ही उतरवून घ्यायची. घरात तुमचा भाऊ, तुमचा मुलगा, तुमची मुलं, तुमचा पती किंवा तुमची सासू सतत आजारी असेल किंवा सतत चिडचिडपणा करत असतील, सतत वाद घालत असतील, त्या व्यक्तीमध्ये काहीतरी नकारात्मकता आहे असं तुम्हाला वाटत असेल, समजा तुमच्या पतीला यश मिळत नसेल, समजा तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, तर हीच पोटली त्या व्यक्तीवरून सुद्धा सात वेळा उतरवून घ्यायची आहे. किती? सात वेळा. समजा दोघांसाठी हा उपाय करायचा आहे, चार लोकांसाठी हा उपाय करायचा आहे, तर एकच पोटली तुम्ही चार लोकांवरून उतरवली तरीही चालेल. जेवढ्या लोकांवरून उतरवायची आहे तेवढ्या लोकांवरून ही पोटली तुम्हाला उतरवायची आहे. घराच्या बाहेर यायचं आहे आणि घराच्या बाहेर येऊन त्या पोटलीवर तीन वेळा फुंक मारायची आहे. तीन वेळा फुंक मार मारल्यानंतर तुम्हाला एवढंच म्हणायचं आहे की माझ्या घरातील नकारात्मकता, बाधा, इडापिडा, क्लेश, कलह, आजारपण, अपयश, नजरबाधा, संकट, अपघात ह्या सगळ्या गोष्टींचा आज नाश होत आहे आणि आजपासून माझ्या घरात सुख, समृद्धी, ऐश्वर, पैसा आणि लक्ष्मी येणार आहे, असं तुम्हाला फक्त तिथे म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर ही पोटली कुणाचाही पाय पडणार नाही, कुणाच्या घराच्या आडवी येणार नाही, अशा मोकळ्या ठिकाणी ही पोटली फेकून द्यायची आहे, लांब टाकून द्यायची. घरात येण्यापूर्वी स्वच्छ हातपाय धुवायचे आणि त्याच्यानंतर घरात प्रवेश करायचा. बघा, हा उपाय केल्यानंतर अवघ्या दोन ते तीन तासात तुम्हाला अनुभव येईल, घरात शांती वाटेल, सकारात्मकता वाटेल. जी काही इडापिडा, बाधा, क्लेश, कलह जे काही तुमच्या आयुष्यामध्ये होतं त्या सगळ्याचा नाश होईल. काळी मिरी असेल, काळे तीळ असेल किंवा मीठ असेल, तीनही गोष्टी निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी आणि बाधाचा नाश करण्यासाठी अत्यंत प्रभावी असतात. आज नरक चतुर्दशीच्या दिवशी जर काळ्या रंगाच्या कापडात या वस्तू तुम्ही घराच्या संपूर्ण आतमध्ये फिरवून त्या व्यक्तीवरून उतरवून घराच्या बाहेर जर तुम्ही टाकल्या तर त्या वस्तूसोबत तुमच्या घरात असणारी इडापिडा सगळंच्या सगळं घराच्या बाहेर चाललं जाईल. दुसरा जो उपाय आहे हा घरात सुख आणण्यासाठी, घरामध्ये असणारे वाद, क्लेश, कलह, बाधा दूर करण्यासाठी काय करायचं तर एक लिंबू घ्यायचं, हिरवं पिवळं जसं भेटेल तसं एक लिंबू घ्यायचं आणि त्या लिंबाला एक लोखंडाची तार टोचायची. बघा, लोखंडाचा खिळा टोचला, लोखंडाची चूक टोचली किंवा लोखंडाचं कुठलंही साहित्य टोचलं तरीही चालेल. फक्त लिंबाला लोखंडी कुठल्या तरी वस्तूचा एक म्हणजे स्पर्श झाला पाहिजे अशा पद्धतीने ते लिंबामध्ये टोचायचं आहे. आणि त्याच्यानंतर हे जे लिंबू आहे हे लिंबू तुम्हाला तुमच्या घरातील संपूर्ण भागामध्ये फिरवायचं आहे. आपल्या उजव्या हातात लिंबू घ्यायचं, सगळ्या ठिकाणी हे लिंबू फिरवायचं, देवघराच्या समोर हे लिंबू ठेवायचं, तिथे बसायचं. बसल्यानंतर त्या लिंबामध्ये जे काही दोष असतील, जी काही नकारात्मकता आहे ती दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आणि तिथे बसून तीन वेळा हनुमान चालीसा म्हणायचा. फक्त तीन वेळा हनुमान चालीसा म्हणायचा. एक दहा मिनिटं तुम्हाला लागतील. हनुमान चालीसा म्हणून झाला की त्याच्यानंतर हे लिंबू घराच्या बाहेर घेऊन यायचं. मुख्य प्रवेशद्वारावरून ते तीन वेळा उतरवायचं, वरून खाली, वरून खाली, वरून खाली असं तीन वेळा उतरवायचं. घराच्या बाहेर जायचं, हे लिंबू जमिनीवर ठेवायचं, खाली जमिनीवर हे लिंबू ठेवायचं. घराच्या बाहेर बघा मोकळी जागा जिथे कुठे असेल तिथे, आणि त्या लिंबावरती आपला डावा पाय ठेवायचा. आपल्या डाव्या पायाने ते लिंबू थोडंसं दाबायचं, जेणेकरून त्या लिंबातून थोडंसं पाणी म्हणजे थोडासा लिंबाचा रस बाहेर येईल, या पद्धतीने ते दाबायचं. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही ते लिंबू दाबाल पायाने तेव्हा चप्पल असावी. फक्त आपल्या पायाने नाही दाबायचं तर चप्पल असावी. चप्पल घालून ते लिंबू तुम्हाला चपलीने दाबायचं आहे. हा उपाय येत्या चोवीस तासांच्या आत तुमच्या घरातील इडापिडा दूर म्हणजे तुमच्या घरात असणाऱ्या इडापिडेला दूर करेल, तुमच्या घरामध्ये असणाऱ्या नकारात्मकतेचा नाश करेल. हा उपाय तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी, आयु, आरोग्य सगळं काही संपन्न करेल. आता लिंबाबद्दल तर सांगायलाच नको, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की एका क्षणात जर कुठली वस्तू निगेटिव्हिटी शोषून घेते तर ते म्हणजे लिंबू. बाधा दूर करण्यासाठी असेल, करणी घालवण्यासाठी असेल किंवा कुठल्याही नकारात्मकतेचा नाश करण्यासाठी असेल, लिंबू हे सर्वात म्हणजे अत्यंत प्रभावी मानलं जातं. आज नरक चतुर्दशीच्या दिवशी जर असं लिंबू तुम्ही घराच्या बाहेर काढलं आणि ते पायाने दाबून जर तुम्ही घराच्या बाहेर ठेवलं, लक्षात ठेवा तुमच्या घरात कुणी कधीही कुठली बाधा करणार नाही, तुमच्या घराला कुणी नजर लावणार नाही, घरात कुठल्याही वाईट शक्तीचा तुम्हाला त्रास जाणवणार नाही. खूप साधा, खूप सोपा उपाय नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.